उपमुख्यमंत्र्यांच्या हस्ते कार्तिकी एकादशीची शासकीय महापूजा यंदा एकनाथ शिंदे पूजेचे मानकरी असणार यावर्षी कार्तिकी एकादशी दोन नोव्हेंबर निमित्त श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची शासकीय महापूजा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या शुभहस्ते संपन्न होणार आहे याबाबत निर्णय दिनांक सहा ऑक्टोबर रोजी शासनाने घेतला असल्याची माहिती मंदिर समितीचे कार्यकारी अधिकारी राजेंद्र शेळके यांनी दिली कार्तिकी यात्रा कालावधी दिनांक ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर असा निश्चित करण्यात आला आहे परंपरेनुसार कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्री आणि मानाच्या राज्याच्या मंत्रिमंडळात दोन उपमुख्यमंत्री असल्यामुळे कोणाच्या हस्ते पूजा करावी यावर शासनाचे मार्गदर्शन मागवण्यात आले होते आज लेखी मार्गदर्शन प्राप्त झाल्यानंतर यंदाची शासकीय महापूजा उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न होईल हे निश्चित झाले आहे त्यानुसार मंदिर समितीच्या वतीने त्यांना पूजेचे निमंत्रण लवकरच देण्यात येणार आहे कार्तिकी शुद्ध एकादशी दोन नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे या कार्तिकी यात्रेचा कालावधी हा बावीस ऑक्टोबर ते पाच नोव्हेंबर असा आहे दरवर्षीप्रमाणे प्रथा परंपरेनुसार शुभ मुहूर्त पाहून सव्वीस ऑक्टोबर रोजी आपण श्रींचा पलंग काढणार आहोत आणि त्या दिवसापासून श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर हे चोवीस तास भाविकांना दर्शनासाठी खुले राहील प्रक्षाळपूजा ही नऊ नोव्हेंबर रोजी होईल आणि यात्रेची सांगता होईल यात्रा कालावधीत मंदिरे समितीमार्फत येणाऱ्या भाविकांना विविध सुखसोयी उपलब्ध करून दिल्या जाणार आहे आषाढी एकादशीला राज्याचे सन्माननीय मुख्यमंत्री महोदय सपत्नी त्याचप्रमाणे मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा होत असते तसंच कार्तिक एकादशीला राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय यांच्या हस्ते सपत्नी तसेच मानाचे वारकरी यांच्या हस्ते शासकीय महापूजा पार पडत असते यावर्षी राज्य सरकारमध्ये दोन सन्माननीय उपमुख्यमंत्री महोदय असल्यामुळे त्याबाबत मंदिरे समितीने न्याय विभागाकडं मार्गदर्शन मागवलं होतं विधिन्याय विभागाचं मार्गदर्शन प्राप्त झालेलं आहे आणि त्यानुसार या वर्षीच्या कार्तिकी एकादशीला जी शासकीय महापूजा होणार आहे ती राज्याचे सन्माननीय उपमुख्यमंत्री मोदय श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या हस्ते होणार आहे त्यामुळे श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरे समिती लवकरच त्यांना या शासकीय महापूजेचं अधिकृत निमंत्रण देणार आहे विठ्ठल जाधव स्टार महाराष्ट्र न्यूज पंढरपूर